Arun Nalawade सर यांची ओळख करून देणं म्हणजे ओंजळीने हिमालय भिजवण्यासारखं आहे, पण एक औपचारिकता म्हणून थोडीशी ओळख करून देतो. Arun Nalawade सर चित्रपट, नाट्याभिनेते, निर्माते, श्वास या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटाचे सहनिर्माते आणि त्या चित्रपटातील प्रमुख भूमिका त्यांनी बजावलेली आहे. मला अण्णा व्हायचंय या चित्रपटातील अण्णा हजारे यांची भूमिका गाजली. अवघाची संसार, नाती गोती, लाईफ लाईन सारख्या अनेक दूरदर्शन मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. मन उडू उडू झालं, माझ्या नवऱ्याची बायको, का रे दुरावा यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांचा उत्तुंग प्रतिसाद मिळाला. श्वाससोबतच कायद्याचं बोला, माझी शाळा, रिंगण, ताणी, संदूक यासारख्या चित्रपटात त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा प्रेक्षकांच्या मनावर उमटवला. 13 दिवस प्रेमाचे, शून्याचा पराभव, कालप्रवाह गाजलेली नाटके. वयाच्या 20व्या वर्षापासून ते नाट्यक्षेत्रात आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, भूमिका घेणारे व्यक्तिमत्व आहे, अशी त्यांची ओळख आहे. Arun Nalawade सर.
शिक्षणासाठी आणि शहाणपणासाठी पुण्यात यावं लागतं. शहाणपण म्हणजे शहाणपण शिकवण्यासाठी नाही. <laughs> पुणे शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे असं म्हणण्यापेक्षा ते काहीतरी शिकवणारं शहर आहे, काहीतरी समजून सांगणारं शहर आहे, प्रसंगावधान दाखवणारं शहर आहे. कुठल्या वेळी काय करायचं, कुठले चिमटे काढायचे या शहराला बरोबर माहिती. आज बघा ना, आज 2 दिवस मुंबईमध्ये मुसळधार पाऊस आहे. म्हणजे दैनंदिन जीवन असह्य केलं इतका पाऊस आहे. म्हणजे आम्हाला भीती वाटत होती की पुण्यामधला हा कार्यक्रम होईल का उद्या, पण निसर्ग सुद्धा किती समजूतदार आहे, तो पुणेकरांचंच ऐकतो, कारण त्याचीच त्याला सवय झालेली आहे. आज पुण्यात आल्या आधी हा पाऊस थांबला होता, मग आम्हाला वाटायला लागलं की यस, आज कार्यक्रम होणार. मुळात एवढी सगळी विद्वान माणसं या सभागृहात आहेत, या रंगमंचावर आहेत, याच्या एका खुर्चीत मला अध्यक्ष म्हणून का कोंबलं होतो तुम्ही? आपण सगळेच महान आहात.
जेव्हा मला कळलं की हा कार्यक्रम पुण्यात आहे तेव्हा मी लगेच तयार झालो, कारण काहीतरी शिकून येऊ, काहीतरी ऐकून येऊ, चांगलं काही चांगलं पाहून येऊ. ही माणसं वेडी असतात अशा पद्धतीनं काम करणारी. घनश्याम पाटलांचा मी खास उल्लेख करतो, त्यांच्यासाठी लेखणी सरसावून राहिलेली माणसं जी आहेत त्यांचं अभिनंदन करतो. मला काहीतरी करावं असं वाटतं, मला कुणासाठी काहीतरी करावं असं वाटतं, ही भावना मला असं वाटतं असं अशा पद्धतीनं जगणाऱ्या सगळ्या लेखक मंडळींनी ठेवलेली आहे. याचं कौतुक आहे खरं तर. आणि एवढं सगळं असताना सुद्धा मला पुस्तकं 3 मिळालेली आहेत, पण मी ती अजून वाचलेली नाही आहेत. आणि आता मला ती वाचावीच लागणार, नाहीतर माझ्या म्हणजे ते नाव इतकं समर्पक त्यांनी ठेवलंय प्रकाशकांनी. अभिराम म्हणाला त्याप्रमाणे ही काही शारीरिक कृती नाही आहे, शब्दांची चपराक आहे जी आपल्या मेंदूला पण मिळते, अनेक विशिष्ट पद्धतीने वागणाऱ्या लोकांना पण मिळते. त्यामुळे तुमचं हे Chaprak Prakashan आहे ना, हे त्या अर्थाने नव्हे पण या अर्थाने दहशत माजवणार आहे. आणि अशी दहशत आता ज्या पद्धतीनं हा महाराष्ट्र चालतोय त्यासाठी अतिशय आवश्यक आहे. गेल्याबरोबर हे पुस्तक तर वाचलं जाईलच, पण मला असं वाटतं अशा पद्धतीची काम करणारी संस्था यांचं महात्म्य लोकांपर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. प्रकाशन भरपूर आहेत, पण अशा पद्धतीने ही चळवळ म्हणून तुम्ही स्वीकारले असं मला वाटतं. ही चळवळ आहे. आज जर कोणी अशा पद्धतीनं लेखन करून समाजासाठी उभं राहत असेल, उभं राहण्याचा प्रयत्न करणार असेल, तर मला असं वाटतं यांच्या खालची पाया आपण असलं पाहिजे. आपल्या खांद्यावर घट्ट उभे करून त्यांना पुढे पाठवलं पाहिजे, उंच थर गाठले पाहिजेत वगैरे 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 सगळं. तर अशी माणसं आहेत काम करणारी. आज शक्यतो प्रकाशनाच्या कार्यक्रमाला मी याच्या आधीही गेलोय छोट्या छोट्या, पण आज तुम्ही ज्या पद्धतीने इथं हजर होतात अशा कार्यक्रमासाठी सर्वांची मनोगत इतकी शांतपणे ऐकलीत, काहीतरी स्वीकारलो आपण, काहीतरी मिळवलं, त्याप्रमाणे आपण त्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करणारा हा खरा सुबुद्ध नागरिक आहे.
पुणे शहर किंवा पुणे शहरातली व्यक्ती हे फक्त पुण्याचाच कारभार पाहू शकत नाही, संपूर्ण देशाला शिकवू शकते ती. इतके सुंदर विचार, इतकी सुंदर शिस्त, करडी शिस्त, करडं बोलणं, तिरकस बोलणं, पण केव्हा? जेव्हा समोरच्याच चुकत असेल तेव्हा. ही स्वभाव वैशिष्ट्य मला असं वाटतं तुम्हाला परमेश्वरांनी देणगी म्हणून दिलेलं आहे. पुण्यातल्या प्रत्येक माणसाच्या हातावर सरस्वतीचा हात फिरलेला आहे, नाही तर इतकं चांगलं लिहिलंच जाणार नाही. तरीही वैशिष्ट्य तुम्ही अशीच जपून ठेवा. या राज्याचा नागरिक म्हणून मीही पुढे ती जपून ठेवणं, तिचा प्रसार करणं हे माझं कर्तव्य आहे. ते मी प्रामाणिकपणे करतच आलोय, करत राहीन. एक साक्षर माणूस उभा करायला फार मोठे कष्ट पडतात सध्याच्या परिस्थितीत. आणि अभिराम म्हणाला त्याप्रमाणे खरंच आहे की उद्या पुस्तकच आपल्या मागे जगणार आहेत, तीच या राज्याला, या देशाला जगवणार आहे. तर ही लेखन संस्कृती अशीच वाढवा. आपण सगळी मोठी मंडळी आहात, मी हे खरंच मनापासून सांगतोय. आमचं काय आहे, आम्ही नटमंडळी, आम्हाला पुस्तकं वाचायला मिळत नाही आहे तो. त्यामुळे आत्ताच्या काळात आम्ही फक्त माणसांचे चेहरे वाचतो, आम्हाला त्याच्यातून उभं राहता येतं, आम्हाला त्यातून काम करता येतं. पण पुस्तक वाचणं हे सुद्धा जगण्याचं एक महत्त्वाचं साधन असलं पाहिजे, अत्यावश्यक झालं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने संस्कृती जोपासली जाईल, संस्कृतीचा सांभाळ होईल, संस्कृतीतून अनेक माणसं पुढे उभी राहतील आणि देश पुढे जाईल. याचं भान अजून तितकं यावं इतकं आलेलं नाहीये. मला असं वाटतं तेच खरं मोठं काम बाकी आहे. आणि आपण या देशाचा नागरिक, आपल्या शहराकडे बघूया, फार देशाचा विचार करायला जायला पुढे खूप वेळ आहे त्याला, पण प्रत्येक शहरातल्या प्रत्येक नागरिकानं हा विचार जिवंत ठेवला पाहिजे. लेखन संस्कृती जगली पाहिजे, चपराकसारखी प्रकाशनं ताठपणे उभी राहिली पाहिजेत. हल्ली आपण या आजूबाजूच्या वातावरणामुळे खूप घाबरवत चाललोय. आपल्या जीवाची भीती वाटते कधी कधी. कोणाची हिंमत नाही होणार आपल्याला संपवण्याची, कारण विचार कधीच संपत नाही, शरीर संपतील एक वेळ. तर अशी विचार करणाऱ्या संस्था, प्रकाशन संस्था जगल्या पाहिजेत. यासाठी मी तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करीन की अशी माणसं खूप वर्ष जगू दे. आज मला अत्यंत आनंद झाला या कार्यक्रमाला येऊन. आणि पुस्तक प्रकाशित करणे वगैरे अशा कार्यक्रमाला फार कमी जायला मिळतं, पण आज इथं येऊन तुमची मनोगत ऐकल्यावर मला कळलं त्याचं महत्त्व, त्याचं मोठेपण.
आम्ही आमची जशी इंडस्ट्री जपायला बघत असतो तशी तुम्ही ही लेखन संस्कृती, वाचन संस्कृती जपून ठेवा. आपण जपण्यापेक्षा आपल्या नंतर एक पिढी यायला लागलेली आहे, तिला जपणं खूप महत्वाचं आहे. आज पुस्तक वाचण्याचा जो काही प्रसार असला पाहिजे, ज्या पद्धतीची गोडी असली पाहिजे, ती अजून आता आणखीन मोठी करायची, आपल्याला सुद्धा एक चळवळ करायची असं मला वाटतं. आमच्या इंडस्ट्रीमध्ये पहा ना, त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. माध्यम इतकी पडलेली असताना आचरटपणाशिवाय दुसरं काही टीव्हीवर दाखवत नाही. जे हे स्लो पॉयझनिंग आहे. मी हे 10 वर्षापूर्वी वक्तव्य केलं तेच आत्ता करतो की टीव्ही हा तुम्हाला बिघडवणार आहे, माणसा माणसात दूर होणार आहे, आजूबाजूला कोणी कोणासाठी धावत जाणार नाही. इतकी वाईट विचार तुम्हाला त्यांनी जखडून ठेवले, पॉयझन दिले, ते हळूहळू आता शरीरात घेणं चाललं. मला 1 वर्ष झाले मी मालिका बंद केल्या फक्त याच विचारामुळे. मला सिनेमा जगायला आवडेल, मला नाटक जगायला आवडेल, पण ज्या पद्धतीनं काम चालू आहे ते मला नाही आवडत आहे. आणि जिथे आपली घुसमट होते तिथे आपण ऑक्सिजन घ्यायला बाहेर आलंच पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण जगलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला विचारांनी, आचारांनी सशक्त बनवलं पाहिजे. तुमच्यापुढे फार मोठं चॅलेंज आहे. मोबाईल झाला, सुधारणा आल्या, सुधारणा हव्याच आहेत, मोबाईल हवाच आहे, पण तो तुमच्या जीवाशी खेळायला सुरुवात करतोय, तुम्हाला तुमचा गुलाम बनवतोय. तिथे तर सावध झालं पाहिजे. एवढं आपण शिकलेलो आहोत, एवढ्या आपल्या भावना जिवंत आहेत. तर या सगळ्या आधुनिक जगात अशा पद्धतीनं टिकण्यासाठी तुम्हाला वाचन संस्कृतीच सशक्त बनवेल, हुशार बनवेल. म्हणून आत्ताच्या मुलांना वाचन करायला लावा, वाचनावर त्यांच्याशी गप्पा मारा, लेखकांवर बोलायला लागा. काय काय आपल्या आजूबाजूला भरपूर पडलेलं आहे ते दाखवा. आपण त्यांना दाखवतच नाही आणि मग त्यांना दोष देत बसतो. त्यांची काय चूक आहे, अजून त्यांना काय काय कळायचं आहे. तर या गोष्टीचा सुद्धा एक महत्वाचा विचार आपण सगळ्यांनी करा. तुमचा कार्यक्रम आजचा खूप यशस्वी झाला असं मी म्हणेन. या सगळ्यांचं श्रेय खरं तर आपण आपल्या सगळ्यांना आहेच, आणि हे समोर बसले जे सुजाण प्रेक्षक आहेत यांनाही जातं. म्हणजे अशा कार्यक्रमांचे सभागृह तुडुंब भरली पाहिजेत भविष्यात, लोक ऐकायला आले पाहिजेत. हे जर खरंच व्हावं असं वाटत असेल तर मला असं वाटतं प्रत्येकाने एक छोटा छोटा भाग उचलावा, अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून पुढे जावं. जसा एक भाग मीही उचललेला आजच्या दिवशी, आणि मला खरंच आनंद होईल ही पुस्तकं लवकरात लवकर वाचून यांना माझं मत कळवण्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. चपराकच्या माध्यमातून ही लेखन संस्कृती आम्ही नक्की वाढवू, वाचन संस्कृती वाढवण्याचा प्रयत्न करू अशी तुम्हाला ग्वाही देतो.